जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत वन टक्स ब्लाऊजची कटिंग. अगदी सोपी पद्धत आहे. बोटनेकवर ब्लाऊज आहे. बोटनेक ब्लाऊजचं वन टक्स ब्लाऊजची कटिंग मी इथे आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. नेहमीसारखं आपण खालून एक लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत ब्लाऊजची उंची, जे आहे आपली 14.5, त्याच्यात 1 इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. त्यानंतर आपण बोटनेकचं ब्लाऊज शिवणार आहोत, त्याच्यामुळे बोटनेकसाठी शोल्डर घेणार आहोत 7, मुंडा घेणार आहोत, मुंडा पण आपण 7च घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला मुंडा आणि शोल्डरमधून लाईन टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर घेणार आहोत आपण छातीचे जे आपले चेस्टचं चौथं माप आहे ते घेणार आहोत 9.5, त्याच्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा. तर इथून घेणार आहोत आपण 1 इंच घेणार आहोत मुंड्यासाठी आणि आपण मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. हे बॅक साईड आपण कट करत आहोत. बॅक साईडसाठी वन टक्समध्ये 1च इंच तुम्हाला मुंडा घ्यायचा आहे. इथं आपली बॅक साईड रेडी झालेली आहे, ती आता मी कटिंग करून घेत आहे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आता हीच बॅक साईड आपल्याला ठेवायची आहे आणि फ्रंट साईडसाठी ठेवून ती जशीच्या तशी ड्रॉ करायची. त्याच्या पहिले आपण अर्धा इंच आयहुकच्या पट्टीकडनं वाढवायचं आहे. त्याच्यानंतर हे आपण जसंच्या तसं ड्रॉ करून घेऊया. ही बॅक साईड ठेवून घेतलेली आहे. तर खालून आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे मैत्रिणींनो वन टक्स ब्लाऊजसाठी. तर एवढं मात्र तुम्ही लक्षात असू द्या. हे आपण असं सरळ लाईन म्हणजे सरळ लाईन यायला हवी म्हणून पट्टी ठेवून घेतलेली मी. हे खाली अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे फ्रंट साईडसाठी. आणि बघा, आता ही आपण मुंड्याच्या साईडने ड्रॉ करून घेऊया. हे सगळं आपलं आता ड्रॉ झालेलं आहे बॅक साईड. मुंड्याचं बॉक्स करून घेऊया. इथं झाला मुंड्याचा बॉक्स आपला तयार. तर बघा, मुंड्याच्या साईडने अर्धा इंच वाढवायचं आहे आणि खालून कमरेच्या साईडने 1 इंच या पद्धतीने आपल्याला वाढवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, गळा रुंदी इथे बोटनेक ब्लाऊज आहे 3.5वर मी इथे गळा रुंदी घेतली आहे. 3 ते 4.5पर्यंत गळा रुंदी आपण इथे बोटनेकची घ्यायची. उंची इथे मला 4.5 पाहिजे, अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन 5 इंचावर मी गळा उंची टाकलेली. बॉक्स करून घेतलेला आहे आणि बोटनेक शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, आता वन टक्सचं मी इथे सांगत आहे, इथे लक्षपूर्वक बघा. जो आपला छातीचा 10वा भाग आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे, जो आहे 3.8 इंच, 8 फील लाईन येते ती. त्याच्यानंतर 4.5वर इथं मी वरती माप टाकले आणि ती सरळ लाईन करून घेतली. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला वन टक्सची इथे सांगितलेली आहे. तर इथे बघा, इथे आपण घेणार आहोत टक्सची रुंदी घेणार आहोत 1.75 आणि टक्सची उंची घेणार आहोत इथून 2 इंच.
आणि आपला प्रिन्सेसचा शेप असतो त्या टक्सचा, त्याप्रमाणे इथे शेप आपण देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथून आपल्याला ही जी एक्स्ट्रा केलं आहे आपण, इथून आपल्याला असं गोलाकार ही जी सरळ आपला टक्सची लाईन आहे तिथे आपल्याला गोलाकार खाली घ्यायचा आहे, कारण आपला हा वाकडा जो टक्स आहे त्याच्यामुळे कापड तो बाहेर येईल आणि टक्स कमी पडेल. इथं आपण अर्धा इंच म्हणून एक्स्ट्रा घेतले. ते आता बाकीचा जो कापड आहे तो आपण कट करून घेणार आहोत. जो सरळ लाईनचा अर्धा इंच आहे तेवढाच कापड आपल्याला इथं ठेवायचा आहे. याचप्रमाणे इथे आपण आता फ्रंट साईड कटिंग करून घेत आहोत, जी आपली आता रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, अगदी शिवण्याची पण पद्धत एकदम सिंपल आहे, तुम्हाला फक्त कटिंग जमली पाहिजे. आणि मी जी कटिंग दाखवली ती एकदम सिंपल कटिंग आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर इथून आपल्याला बारीकसा टक्स घ्यायचा, अगदी 3 इंचाचा म्हणजे 3.5 घ्यायचा, जो आपला बाहीमध्ये अर्धा इंच जाणार आहे. त्याचप्रमाणे आता आपला बॅक साईड आणि फ्रंट साईड तयार झाली. आपण पहिले हे कापडवर कट करून घेऊया. मी इथे कापड घेतलेला आहे आणि त्याच्यावर ही फ्रंट साईड बॅक साईड ठेवून कट करून घेईल, मग बाही कट करणार आहे. तर बघा, तर मैत्रिणींनो मी ही बॅक साईडची जी गळा आहे तो कटिंग केलेला नाही आहे, कारण मी ब्लाऊज शिवतानाच गळा कट करत असते. तुम्ही पण तसंच करा. आणि बॅक साईडचा याच ब्लाऊजचा अगदी सुंदर अशी डिझाईन तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, तो पण व्हिडिओ नक्की आवश्यक बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. मी सोप्या पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग आणि कटिंग तुम्हाला दाखवत असते मैत्रिणींनो. जर तुम्हाला काही कळलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर बघा इथे आपली फ्रंट साईड पण कटिंग झालेली आहे. स्टिचिंग अगदी सोपी आहे, तुम्हाला स्टिचिंग समजून जाईल. त्याच्यानंतर बाही जी आहे ती मला माझी 5 इंचची आहे, म्हणजे बाहीचं माप 5 इंच आहे, त्याच्यात 1 इंच एक्स्ट्रा घेतलं आणि तिरकसमध्ये मुंड्याचं जे माप आहे ते टाकून बाहीला या पद्धतीने शेप देऊन घेतला. 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा घेऊन घेतलेला आहे आणि बाहीला शेप देऊन बाही कट करून घेतलेली आहे. आणि इथे पण मी जो मुंडा घेर आहे तो कट करून घेत आहे. बाहीचा फक्त खालीवरती व्हायला नको म्हणून छान असा शेप इथे कट करून घ्यायचा आहे सारखं. आणि त्याच्यानंतर मी इथे मुंडा घेर पण घेऊन घेतलेला आहे. आता बाही जे आहे ते मेन कापडावर कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगितलेली वन टक्सची माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मैत्रिणींनो, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.